नाही नाही आता हे सगळं लोकशाही राहिले का नाही इथनं सुरुवात आहे. निवडणूक आयोगाचं डोकं ठेकवणार का नाही, आणि निवडणूक आयोग एक सगळ्यात म्हणजे त्यांना खालचं वाक्य कुठलं वापरावं ह्याच्यात आता मला शोधतोय कुठलं वाक्य, त्यांना वाक्यच आहे इतकं खालच्या पातळीवर जाऊन निवडणूक आयोग काम करते. तुम्ही बघा प्रभाग रचनेपासून परत तिथंच येतो, प्रभाग रचनेपासून तुम्ही वेट वेटीस धरून मग आयुक्त असतील, मग बाकीचे ते सगळे आमच्या सगळ्यात महानगरपालिकेत अशी कुठं दादागिरी असते का, अशी कुठं असतं का? निवडणुका अशा कुठं घ्यायच्या असतात का? आमच्या पुण्यातली वार्ड रचना बघा अत्यंत चुकीच्या पद्धतीने केल्या. म्हणजे उद्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला जरी निवडणूक लढवायची तर तो विचारते की आता मी निवडणूक कशी लढलो पाहिजे, म्हणजे काय दोन पाच लोकांसाठी किंवा सत्तेचं सत्ता केंद्रित करण्यासाठी अशा पद्धतीने निवडणुका जर घेणार असतील तर लोकशाही आता कुठं राहिलेली नाही. आता हे सगळं हुकुमशाहीच्या दृष्टीने हे सगळं, आणि निवडणूक आयोग ते सेशन आले होते, लोकांना वाटलं तर सेशन, आणि खरंच त्या काळामध्ये सेशन इतकं प्रचंड चांगलं काम करतं, एक शिस्त आणली होती. आता परत शिस्त या दहा वर्षात बिघडले. हे आता काय मला नाही वाटत कार्यकर्ता ह्याच्या पुढं राजकारणात दिसेल म्हणून.